चला तर मंडळी, आज आपण मस्त कच्च्या चणा डाळ्यापासून इथे नाश्ता बनवणार आहे. सकाळच्या नाश्त्यामध्ये वेगवेगळे पदार्थ जर आपण बनवले तर मुलं किंवा मोठे सगळे आवडीनं खातात. तर आज आपण सुद्धा चणा डाळीपासून हा खूप छान क्रंची नाश्ता बनवूया. तर चला वेळ न घालवता आजचा नाश्ता स्टार्ट करूया. तर मी वर नाही तिथे डाळ भिजत घातलेली होती. अर्धी डाळ मी म्हणजे अर्धी वाटी डाळ इथं घेतली होती. फुलून मस्त एक वाटी झालेली आहे, म्हणजे 50 ग्रॅम डाळ घेतलेली होती मी. तर पूर्ण याच्यामधलं पाणी काढून घ्यायचं आपल्याला आणि वाटून घ्यायचं आहे. याच्यामध्ये पाणी जर घातलं आपण तर काय होणार आहे, एकदम चिपचिपी बॅटर तयार होणार आहे. तर याच्यामध्ये फ्लेवरसाठी मी घातलेला आहे अद्रकचे तुकडे, हिरवी मिरची घातलेली आहे, फ्लेवरसाठी लसण घालत आहे. जे तुम्हाला आवडत असेल ते घालू शकता, स्किपसुद्धा करू शकता. बस आता एवढंच आपल्याला वाटून घ्यायचं आहे पाणी न घालता. तर मंडळी बघू शकता तुम्ही, मस्त आपलं बॅटर जे आहे वाटून झालेलं आहे. आता एका बाउलमध्ये काढून घेऊ आपण, तुम्हाला दाखवणार मी. जास्त बारीकही नको आणि जास्त मोठंसुद्धा नको, आपल्याला मीडियम इथं वाटून घ्यायचं आहे. जसे आपण इथे भजे वगैरे बनवतो किंवा वडे बनवतो, बस त्याच पद्धतीने वड्यामध्ये कशी थोडीशी डाळसुद्धा दिसते, पण आपण इथं डाळ नाही ठेवलेली आहे, बघू शकता तुम्ही. तर एकदम मस्त बॅटर आपलं वाटून झालेलं आहे. तर आता काही याच्यामध्ये मसाले घालायचे आहे, जास्त मसाले घालायची गरज नाही. चवीनुसार मीठ घालायचं आपल्याला. इथे चाट मसाला घालायचं किंवा आमचूर पावडर घातलं तरी चालेल किंवा लिंबाचा रससुद्धा. एक मी लांबसर कांदा कापून घेतलेला आहे, पाहू शकता तुम्ही, पतला पतला कापून घ्यायचा, मस्त फ्लेवर येतो याच्यामध्ये. आणि कोथिंबीर घालायची, खूप सारी घालायची याच्यामध्ये, मस्त फ्लेवर येतात आणि एकदम हेल्दी नाश्ता बनवून तयार होतो. तर चण्याची डाळ बऱ्याचशा लोकांना आवडत नाही किंवा ॲसिडिटी होण्याचे प्रॉब्लेम राहतात, तर याच्यामध्ये तुम्ही अजवाईन घालू शकता. आणि सोबत आपण चटण्या जे बनवतो ते सुद्धा इथं आंबट तिखट चटणी बनवली की काहीच प्रॉब्लेम येणार नाही. तर इथं आपल्याला चोळून घ्यायचं अजवाईन आणि मस्त मिक्स करून घ्यायचं. तर बघू शकता तुम्ही, हेल्दी नाश्ता बनतो, तसा खूप सारा प्रोटीन राहतो चण्याच्या डाळीमध्ये, हरभऱ्याच्या डाळीमध्ये. तर त्याच्यामुळं आवश्यक आहे की हप्त्यामध्ये एक वेळा किंवा दोन वेळा खाणं जरुरी आहे. आपल्या प्रोटीन आपल्याला मिळतात शरीरासाठी. लाल तिखट घातलेलं आहे, हळद घातलेली आहे मी अर्धा अर्धा टीस्पून इथे. आणि मस्त बॅटर जे आहे सेट आहे, आता बाजूला ठेवून द्यायचं आहे आपल्याला. आता काय करायचं आहे आपल्याला, इथं नेहमीचं आपलं पोळ्याचं पीठ घ्यायचं. मी 1 कप पोळ्याचं पीठ इथं घेतलेलं आहे, म्हणजे ज्या वाटीनं मी इथं चण्याची डाळ घेतलेली आहे त्याच वाटीने इथे मी गव्हाचं पीठ घातलेलं आहे. चवीनुसार मीठ घालायचं, अजवाईन घालून घ्यायची. इथं सुद्धा मी अजवाईनचा वापर केलेला आहे, तुम्ही करू शकता किंवा स्किप करू शकता. अजवाईनमुळे हलकं फुलकं खाण्यास आपल्याला इथे मिळते. तर इथं थोडंसं ऑइल किंवा तूप घालू शकता, मोयन लावून घ्यायचं, म्हणजे खुसखुशीत आपला जो स्नॅक्स बनतो एकदम जबरदस्त बनतात.
तर आता डो जे आहे पोळ्यापेक्षा थोडंसं आपल्याला इथं टाईट डो लावून घ्यायचा आहे. जास्त पातळही नको आणि जास्त टाईटही नको, मीडियम साईजचं फक्त पोळ्यापेक्षा थोडंसं इथं आपल्याला दाटसर इथं मी पीठ मळून घेतलेलं आहे, बघू शकता तुम्ही. तर आता इथं आपल्याला रेस्ट वगैरे देण्याची काहीच गरज नाही. इथं पोळपाट घ्यायचा मस्त आणि आपल्याला थोडासा गोळा याच्यामधला काढून घ्यायचा. आता मी जास्त इथं पीठ घेतलेलं नाही, त्याच्यामुळं जास्त आपल्याला इथं करण्याची काहीच गरज नाही. जर तुमच्या घरी मेंबर जास्त असेल तर तुम्ही जास्तसुद्धा बनवू शकता, पण एक वेळा जर तुम्ही पहिल्यांदा खात असेल तर थोडंसं बनवून बघा, तुम्हाला जर आवडलं तर दुसऱ्यांदा तुम्ही बनवू शकता. कारण की हा नाश्ता एक वेळा जरी तुम्ही बनवला तरी तुम्हाला असं वाटेल की मी वारंवार बनवून हाच नाश्ता खाणार. समोसे कचोरी खाल्ल्यापेक्षा हा नाश्ता खूप हेल्दी असतो. आता पोळी आपली लाटून झालेली आहे, बघू शकता तुम्ही, जास्त मोठी नाही आहे, जास्त पातळसुद्धा नाही. आता कटर घ्या किंवा असं ग्लास वाटी कोणतीही घेतली तरी चालेल. आता इथं पुरीप्रमाणे आपल्याला कट लावून घ्यायचा आहे. फटाफट होतात, काहीच वेळ लागत नाही. जर तुम्हाला कच्ची डाळ आवडत नसेल तर थोडी फ्रायसुद्धा करू शकता, ड्राय करू शकता, पण हा नाश्ता कच्च्या डाळीपासून खूप छान बनतो. तर आता मी सगळे इथं कट लावून घेतलेले आहे. आता बॅटर आपल्याला मिक्स करून घ्यायचं. पूर्ण पुरी जी आहे आपण बनवून तयार केलेली आहे, त्याच्यावर आपल्याला इथं अप्लाय करून घ्यायचं आहे. तर जास्त इथं घ्यायचं आहे आपल्याला, म्हणजे एक एक टीस्पून घेतलं तरी चालेल, कारण की जे पुरीची साईज आहे वाटीने आपण कट केली त्याच्यामुळे जास्त मोठी नाही. तर जशी मोठी असेल पुरीची साईज तसं तुम्ही बॅटर जास्त ॲड करून घ्या आणि याला सेट करून घ्या, परफेक्ट बनतात. आता हा हेल्दी नाश्ता तर आहेतच आहे, सोबत आपण इथं फ्रायसुद्धा करणार आहे, स्टीमसुद्धा करणार आहे. तर तुम्ही ही रेसिपी एंडपर्यंत बघत जा, तुम्हाला नक्की ही रेसिपी आवडेलसुद्धा बनवायला आणि खायलासुद्धा. तर सोप्या पद्धतीने दाखवण्याचा प्रयत्न करते मी, जेवढी होईल तेवढी प्रयत्न करण्याचा इथे माझा ह्या हेतू राहते की सर्वांना हा नाश्ता बनवता आला पाहिजेत आणि टेस्टीसुद्धा झाला पाहिजेत. तर आपण ही बॅटर जे टाकलेलं आहे त्याच्यावर आपल्याला फक्त हलक्या हाताने फोल्डिंग करायची आणि हे बॅटर जे आहे आपल्याला खुलंच ठेवायचं आहे. तर बघू शकता एकदम मस्त गुलाबाच्या पाकळ्या राहतात तशाच आपल्याला इथं दिसणार आहे. आता मी इथे तीळ घातलेले आहे व्हाईटवाले, तुम्ही कलंजीसुद्धा घालू शकता. हे दिसण्यासाठी घातलेले आहे, पण याच्या तिळाचा फायदासुद्धा आहे, त्याच्यामुळं घाला, तुम्ही नक्की घाला. याच्यावर डेकोरेट करा, जे तुम्हाला आवडत असेल ते इथे करू शकता. कोकोनट पावडर टाकू शकता तुम्ही इथे, काजू बदामाचं तुम्ही कससुद्धा टाकू शकता. जसं खाण्याची इच्छा असते सगळ्यांची तशी तुम्ही इथं टाकू शकता. तर बघू शकता पूर्ण पाकळ्यामध्ये आपल्याला हे भरून घ्यायचं आहे आणि मस्त दिसायला खूप सुंदर दिसतात आणि हेल्दीसुद्धा आहे सोबतच. तर मी साईडला पाणी गरम करून घेतलेलं आहे, मस्त बॉईल झालेलं आहे.
स्टीमर किंवा अशी जाळी घेतली तरी चालेल, त्याला फक्त ऑइलने ग्रीस करून घ्यायचं, चिपकणार नाही. आणि आपल्याला मीडियम गॅसवर आपल्याला हे थोडंसं आपल्याला स्टीम करून घ्यायचं आहे. एक एक मी याच्यावर जेवढे येतील तेवढे इथं ॲड करून घेणार आहे. म्हणजे आपला हा 5 ते 6 मिनिटामध्ये बनवून तयार होतो नाश्ता, म्हणजे स्टीम करून तयार होतो. पूर्ण प्रोसिजरसाठी आपल्याला इथे 10 ते 15 मिनटं लागतात सगळी प्रोसिजर कंप्लीट होण्यासाठी. पण हा नाश्ता जर तुम्ही सकाळी सकाळी बनवला तर तुम्हाला माहीतसुद्धा पडणार नाही टाईम, किंवा फटाफट होऊन जातात. दोघी मिळून जरी केला ना तरी चालेल, कारण की एकटी जरी मी आहे तरी 15 मिनटामध्ये हा नाश्ता बनवून तयार होतो. तर इथे 10 मिनटं मी इथं स्टीम करून घेतलेला आहे. बोलता बोलता मस्त स्टीम झालेला आहे, बघू शकता तुम्ही. जसे आपण इथे वेगवेगळ्या पद्धतीचे स्टीम करून घेतो, जसे मोमोज वगैरे, तशाच पद्धतीची इथं आपल्याला स्टीम करून घ्यायची आहे. तर बघू शकता ऑइल मस्त इथं झालेला आहे आपली एक बॅच. तर आता हे थंड होईपर्यंत मी एका प्लेटला मस्त इथं ऑइल लावून घेतलेलं आहे, याच्यामध्ये सुद्धा ठेवून दिलेला आहे आणि हा झाकून 10 मिनटं ठेवायचा आहे आपल्याला. तर आता एका साईडला ऑइल गरम आहे, आपले मस्त स्नॅक्ससुद्धा थंड झालेलेच आहे. तर जास्त मी इथे ऑइल घातलेलं नाही, म्हणजे डीप फ्राय करणार नाही, सेलो फ्राय केलं तरी चालेल, काही हरकत नाही. तर बघू शकता तुम्ही एक एक आता ऑइल कसं आहे, जास्त गरमही नको आणि जास्त थंडही नको. याच्यामध्ये कच्ची डाळ आहे, त्याच्यामुळे आपल्याला हे लक्षात घ्यायचं आहे सर्वात आधी की आपली डाळ आतपर्यंत मस्त कुक झाली पाहिजेत आणि कच्चीसुद्धा राहिली नाही पाहिजेत. तर मीडियम गॅसवर आपल्याला 10 मिनटं, पूर्ण 10 ते 12 मिनटं लागतातच कशीही, कारण की आतमधली डाळ जी आहे कच्ची आहे, तर आपल्याला ते सुद्धा इथे मस्त कुक करून घ्यायची आहे, फ्राय करून घ्यायची आहे. त्याच्यामुळे 10 ते 12 मिनटं इथं द्या आणि नाश्ता नंतर तुम्ही खाऊन बघा, एकदम टेस्टी लाजवाब लागतो हा नाश्ता. तर फुले फुलेसुद्धा बनतात, क्रंची बनतात आणि खायला अप्रतिम लागतात. एक वेळा नक्की हा नाश्ता ट्राय करा तुम्ही, नक्की हा नाश्ता तुम्हाला आवडणार आहे. तर अरतून परतून याला 10 ते 12 मिनटं लागतातच कसेही, कारण की कच्च्या डाळीमुळे आपण इथं जास्त गडबड करू शकत नाही. त्याच्यामुळे 10 ते 12 मिनटं नक्की द्या आणि एक बॅच बनवायला आपल्याला 10 ते 12 मिनटं जरी लागले तरी चालेल, काही हरकत नाही, कारण खायला खूप टेस्टी लागतो. तर बघू शकता तुम्ही एक बॅच माझी झालेली आहे तयार आणि दिसत असेल तुम्हाला एकदम टेस्टी आणि एकदम मस्त कुरकुरा हा नाश्ता परफेक्ट बनून तयार झालेला आहे. आणि जे तिळाची आपण कोटिंग दिलेली आहे ना, अप्रतिम मस्त इथं अफलातून दिसत आहे. तर बघू शकता तुम्ही, मस्त फिरून घ्या याला आणि हे काढून घ्या, बिलकुल ऑइल राहणार नाही याच्यामध्ये, पूर्ण ड्राय होऊन जातात आणि एकदम खस्ता हा नाश्ता बनून तयार होतो. अशाच पद्धतीने मी पूर्ण इथं फ्राय करून तुम्हाला लगेच दाखवते. तर घ्या मंडळी, गरमागरम टेस्टी एकदम कुरकुरा खस्ता, सोबतच इथं मी घेतलेली आहे चिंचाची चटणी.
क्या बात है! एकदम गरमागरम जर असा सकाळी जरी नाश्ता मिळाला ना तर अप्रतिम पोटभर, आणि 2 पीस जरी तुम्ही इथे खाल्ले ना तरी तुमचं पोट भरेल, एवढा हेल्दी हा नाश्ता आहे. मी तोडून सुद्धा तुम्हाला दाखवते, एकदम खस्ता बनतात आणि ते नॉर्मली गव्हाच्या पिठाचा वापर केलेला आहे आपण, त्याच्यामुळं काहीच प्रश्न नाही. तशी डाळसुद्धा हेल्दीच आहे. सोबतच तुम्ही इथे खट्टी मिठी चटणी घ्या, त्याच्यासोबत एन्जॉय करा. सकाळी सकाळी हा गरमागरम नाश्ता तुम्ही जरी खाल्ला ना तर दिवसभर तुमचं पोट भरल्यासारखं वाटेल आणि एकदम हेल्दी नाश्ता बनवून तयार होतो. सोप्यात सोपी हा नाश्ता मी तुम्हाला शेअर केलेला आहे. तर आवडली रेसिपी तर नक्की ट्राय करा आणि खासुद्धा, आणि मला कमेंट करणं विसरू नका मंडळी. जास्तीत जास्त तुमचा सपोर्ट असायला हवा आणि जास्तीत जास्त शेअर करा रेसिपीला आणि जास्तीत जास्त सबस्क्राईब करा. तर भेटू मंडळी अशाच एक नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत आनंदी राहा, खुश राहा आणि मस्त मजा करा. तर बाय.